हे स्तवन वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आणि एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे आणि मग हे गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि हे झाल्याच्या नंतर मग आपल्याला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला हा अध्याय मराठीमधला हा नाही वाचायचा आहे. जेव्हा आपण अध्याय वाचतो ना तेव्हा इथून सुरुवात करायची, गुरुचरित्र अध्याय. आणि हे बघा, आपण कधी पण पूर्ण करू शकतो दिवसभराचं, असं नाही की एकदा बसल्याच्या नंतरच आपल्याला ते पूर्ण करायचं आहे, तर कधी पण पूर्ण करू शकतो आपण. तर मी घेतलेला आहे आता संकल्प करून आणि मी स्तवन वाचते. हे बघा, आता मी वाचते स्तवन. तर श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यो नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुण.